नमस्कार, Aarambh YouTube वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत दादर वेस्ट येथील डिसिल्वा हायस्कूलच्या पटांगणात भरलेल्या भव्य ग्राहक पेठेला. चला तर मग पाहूया भव्य ग्राहक पेठ.
आपल्याकडे चार व्हरायटीमध्ये मध आहे. नॉर्मल हनी, अजवाईन हनी, तुलसी हनी आणि कडुलिंब जांभूळ हनी. अशा प्रकारे आपल्याकडे मधमाशा पेट्या आहेत. त्या मधमाशा पेट्या ठराविक क्षेत्रामध्ये त्या त्या शेतीनुसार ठेवून आपण काढलेला आहे. एकदम प्युअर, गॅरंटेड आणि ओरिजिनल मध आहे. हा नॉर्मल मध आज एक किलोचा सहाशे तीस रुपयाला आहे. त्यात अर्धा किलो मध्ये आहे, तीनशे ग्राम मध्ये आहे. एक किलोचा सहाशे तीस. त्यानंतर अजवाईनचा हनी आहे आपल्याकडे. अजवाईनचा हनी डायजेशन, ऍसिडिटी, वेट लॉस साठी, पोटाच्या विकारासाठी खूप चांगला असतो. हा एक किलोचा सातशे तीस रुपयाला आहे. त्यानंतर हा तुळशीचा हनी, सर्दी, खोकला, कफ असेल, लहान मुलं असेल, आपण यूज करू शकतो. हा एक किलोचा आठशे तीस रुपयाला आहे. त्यात अर्धा किलो तीनशे ग्राम मध्ये पॅकिंग आहे. आणि हा कडुलिंब जांभूळ हनी शुगर, डायबिटिक पेशंटला खूप चांगला असतो. तसं आपला कोणताही मध शुगर, डायबिटिक पेशंट वापरू शकतात, पण त्यातल्या त्यात कडुलिंब जांभळाचा एक नंबर असतो. त्यानंतर हे मधामध्ये आपण दहा प्रकारचे ड्रायफ्रुट्स ऍड केलेले आहेत. काजू, बदाम, मनुका, पिस्ता, अक्रोड आहे, खजूर आहे, अंजीर आहे, ग्रीन पंपकिन आहे. एक चमचा सकाळी खाऊ शकता, इम्युनिटी वाढेल, प्रोटीन्स, विटॅमिन्स आपल्या लहान मुलांना वगैरे आपण देण्यासाठी खूप चांगला प्रोडक्ट आहे. त्यानंतर हा अ, सरसो, आपण पोलन ग्रेन्स म्हणतात त्याला, परागकण. मधमाशा ज्यावेळेस फुलावर बसतात त्यावेळेस हे गोळा करून आणतात. हायली नॅचरल प्रोटीन आहे. शुगर असेल, diabetes, cholesterol, anti cancer, anti tumour, लिव्हरला protect करतं, स्टॅमिना ग्रो होतो, भरपूर फायदे आहेत. सकाळच्या वेळेमध्ये फक्त एक ग्राम खायचं, पर डे एक ग्राम खावा. दोनशे पन्नास रुपयाला बॉटल आहे सत्तर ग्रामची. अशा प्रकारे आपण शुद्ध नैसर्गिक मध गोळा केलेला आहे मित्रांनो. आणि जो प्युअर मध असतो तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर डायरेक्टली खाली बुडाला जातो. हे पहा, जसा टाकलाय तसा बुडाला जातो प्युअर मध. जर मिक्सिंग मध असेल तर तो वरच्या वरी मिक्स होऊन जातो. हे प्युअर मध ओळखण्याची टेस्ट आहे. हे पहा, डायरेक्टली खाली बुडाला जातो प्युअर मध. मिक्सिंग असेल तर बुडाला जाण्याच्या आधीच तो मिक्स होऊन जातो. किंवा मग आपण असंही करू शकता, जो प्युअर हनी असतो त्याची तार बनते, ही अशी तार बनते प्युअर मध असेल. आणि तार बनत नसेल, तार तुटली तर समजा ते मिक्सिंग आहे. जोपर्यंत वरती मध आहे तोपर्यंत तार तुटणार नाही. हे प्युअर हनी ओळखण्याच्या टेस्ट आहेत. अशा प्रकारे असे प्युअर मध आपण गोळा केलेला आहे. आपल्या अशा दोनशे पन्नास मधमाशा पेट्या आहेत. अशा पेट्यापासून आपण कलेक्शन करतो. प्युअर मध घ्यायचा असेल, चाकायचा असेल, आपल्या स्टॉल नंबर चाळीस ला भेट द्या आणि प्युअर मध घेण्याची संधी मिळवा. आपल्याकडे होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. Nine one seven two four two eight one eight seven या नंबरला कॉन्टॅक्ट करा. होम डिलिव्हरी तुम्हाला घरपोच भेटून जाईल.
हे टॉवर फॅन आहे. टॉवर म्हणजे कसं किचनसाठी वगैरे यूज करता येतं तुम्हाला. याच्यामध्ये तीन स्टेपमध्ये हवा येते आपल्याला. कोणती पण हवा याच्यामध्ये, गरम हवा आतमध्ये खेचते आणि गरम हवा थंड करून भेटते. याच्यामध्ये एक आहे की याला कूलर म्हणता येणार नाही, कारण याच्या आतमध्ये अशा प्रकारचा ब्लोअर आहे. हा ब्लोअर पूर्ण तसा आतमध्ये हवा खेचतो आणि तो परत बाहेर टाकतो, त्यामुळे कुलिंग चांगल्या रीतीने मिळतं.
आता याच्यामध्ये ही जी साईज आहे ही मोठी साईज आहे, ही पण फुल साईज आहे. आपल्याला त्याची हवा बघा, हवेच्या आवाजावरून तुम्हाला कळेल की त्याचं स्पीड खूप हायर असतं. हा वीस फुटापर्यंत आवाज येतो. हा दहा बाय दहा म्हणजे किचनला वगैरे यूज करायचं असेल, बेडरूम किंवा हॉल, त्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता याच्यामध्ये एक सिस्टम अशी दिलेली आहे तुम्हाला की याचं जे ओरिजिनल जे कॉस्टिंग आहे ते तुम्हाला आहे तसं तीन हजार सातशे पन्नास, इथे डिस्काउंट आहे बावीसशे पन्नासला येतो. त्याच्यानंतर जो मोठा वाला आहे तो पाच हजार सहाशे पन्नास आहे, डिस्काउंट नंतर तीन हजार पाचशेला पडतो, म्हणजे ही साईज आहे. त्यानंतर आपल्याला असं मल्टीपर्पज टेबल, हे एकच टेबल आहे, अनेक प्रकारे वापर करता येतो. याला सेफ्टी लॉकिंग सिस्टम आहे, याला अप केलं की हे उघडतं. ऍडजस्टेबल अँगल्स आहे. पहिला अटॅचमेंट असतं रायटिंग, म्हणजे लिहिण्यासाठी. रायटिंग नंतर reading, drawing, painting, shading, designing, याला टेबल वर्क म्हटलं जातं. जागा नसेल तर आपण याला सरळ उपयोग करूया. हे झालं आपल्याला टेबल, चहा कॉफी पिता येतं, रायटिंग करू शकता, रीडिंग करता येतं, ड्रॉइंग करता येतं. मोठ्यात मोठ्या विद्यार्थी आरामात बसेल. हा जो अँगल्स दाखवलाय तो डोळ्यांना त्रास होऊ नये म्हणून, म्हणजे प्रत्येक डिझायनिंग प्रमाणे तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता एक काम करूया, दोन्ही पाय बंद करूया आणि याला आतमधल्या साईडला ओपन करूया. जुन्या काळामध्ये एस येतात, हायटेड झालं त्यामुळे डेस्क झाला, कितीही मोठा विद्यार्थी आरामात बसतो. चहा, कॉफी, नाश्ता, लंच, डिनर घेता येतं. पण स- जेव्हा टिळकांच्या काळामध्ये असे टेबल वापरले जायचे. पाठीचा कणा आणि मणक्याचा त्रास होतो, एक साईडने स्लोप करा, स्लायडिंग करा, त्याच्यात डोकं किंवा पायथन झोपायचं, ज्याला पाठ मानेचा त्रास आहे त्यासाठी वापर करता येतो. हे वॉटरप्रूफ आणि हीटप्रूफ मटेरियल पासून बनलेलं आहे, इझिली यूज करता येतं तुम्हाला. याचं जे मटेरियल वापरलेलं आहे ते टोटली हाय क्वालिटीमध्ये आहे. तीनशे पासष्ट दिवस आपला तुटणार नाही, फुटणार नाही आणि तीनशे किलो बेरिंग कॅपॅसिटी आहे त्याची. त्यानंतर आपलं हे एक जे टेबल आहे ह्याला प्लास्टिक टेबल म्हटलं जातं. याच्यामध्ये इथे तुम्हाला अँगल्स दाखवलेले बघा. याच्यामध्ये पुश बटन दिलेलं आहे. हे बटन फक्त दाबलं की ह्या वरती येतं. आपण बघा चार स्टेपमध्ये आपण त्याला वरती करता येतं. आता आपण करूया त्याला ब्लेड किंग टोटली फोल्डिंग आहे. हा पहिला जे युग आहे तो चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतं. याचं दुसरं अटॅचमेंट आपल्याला टेबल्स म्हणून यूज करता येतं, म्हणजे घरामध्ये किचनमध्ये यूज करू शकता. तिसरं सिनियर सिटीजनसाठी आणि चौथं जे आहे ते तुम्हाला चहा, कॉफी, नाश्ता ॲट अ टाइम दोन माणसं एकत्र आणि चार माणसं एकत्र जेवू शकतात, त्या टाईपमध्ये यूज करता येतं. पूर्णतः फोल्डिंग आहे, त्यामुळे चार स्टेपमध्ये यूज करता येतं. आता ओरिजिनल कॉस्टिंग आहे अडतीसशे, पण डिस्काउंट आहे अठ्ठावीसशे रुपयाला पडतोय. आणि हा जो टेबल आहे हा तुम्हाला पडतो अठ्ठावीसशेचा आहे, तर चोवीसशेला पडणार तुम्हाला. हे रांगोळी शॉप आहे, रांगोळी काढायला. अनेक जण काय करतात, रांगोळी काढताना ज्या चुका करतात, फक्त असं नाही असं करतात, ते नाही करायचं. रांगोळी स्थिर ठेवायची, फक्त स्टॅम्पिंग मारतो तसं आपण पोस्टाचा टॅम्प मारतोय त्याप्रमाणे टॅप करायचं. आपल्याला हवे तेवढे स्टॅम्प मारता येतात आणि रांगोळी आपल्याला रंगवता येते. आता याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन्स आहेत. आता आपण एक काम करूया, लक्ष्मीची पावलं, हे बघा, ही लक्ष्मीची पावलं आहेत. लक्ष्मी टपाटप टपाटप आपल्या घरात येणार आणि पटापट आपल्या घरामध्ये आरामात येतच राहणार तसं. ही लक्ष्मीची पावलं आहे. त्यानंतर आपला सगळ्यात महत्वाचा जो आयटम्स आहे तो आपल्याला हा पण एक आयटम आहे, त्याला लॅपटॉप स्टँड असं म्हटलं जातं. पहिलं जे अटॅचमेंट आहे हे बघा, ते मोबाईल, टॅब आणि लॅपटॉप. लॅपटॉपला काय करायचं, घेर कमी करायचा. आता ह्याच्यावरती तुम्ही जेव्हा लॅपटॉप ठेवता तेव्हा तुमचा I angle तयार होतो, त्यामुळे डोळ्यांना त्रास होत नाही. अनेक लॅपटॉप तुम्ही याच्यावरती डायरेक्ट ठेवता येतं, आपली बोटं दुखत नाहीत आणि लॅपटॉप हँग होत नाही, त्यामुळे त्याचा मदरबोर्ड उडणार नाही. याच्यामध्ये पाच किलोपर्यंत लॅपटॉप आणि सतरा सेंटीमीटर म्हणजे मोठ्यात मोठा लॅपटॉप तुम्ही त्याच्यावरती ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला इकडे बघूया आपण. आपण आपल्या कपाटात अनेक कपडे असे लावतो, पंधरा ते वीस कपडे लावलेच तर कपाटाचा रॉड भरला जातो. हेच कपडे असे हँगरमध्ये लावा, एकात एक आणि एकात दोन, आणि फक्त खाली सोडा, म्हणजे तेवढी जागा वाचेल. वाचल्या जागेमध्ये पाच कपडे लावता येतात, त्यामुळे शर्ट, पॅन्ट, ट्राउझर, साड्या, ड्रेस लावू शकता. घरात जागा नसेल तर आडवं किंवा उभं कुठेही असं लावू शकता तुम्ही, त्या टाईपमध्ये वापर करता येतो. त्याच्यामध्ये दोन पीस दाखवले तसे, हे तीनशे रुपयाची वस्तू आहे, पण तुम्हाला डिस्काउंट दिले त्यामुळे दोनशे पन्नास रुपयाला पडतं. त्यानंतर आपल्याला बनाना स्टँड. आतापर्यंत अनेक वेळा आपण केळी खातो, पण नॅचरली केळींचं जे स्टँड असतं ते अजूनपर्यंत कोणी पाहिलं नव्हतं. याच्यामध्ये एकच उद्दिष्ट असं आहे की आपल्याला केळी असतात खायची खूप असतात, त्याच्यामध्ये कोणतीही केळी आठ दिवस टिकतात, त्यामुळे कंटिन्यू यूज करतात. हे वन वे पीस आहे, एका पीसमध्ये बनवलेलं आहे. किंमत तीनशेच आहे, ते तुम्हाला दोनशे रुपयाला पडतं, टू हंड्रेडला. बहुतेक सगळे प्रोडक्ट झाले. त्याच्यामध्ये आता एक छोटासा प्रोडक्ट आहे, पण तो संपला आहे, ते पण मी दाखवतोय. ही वाताची दिवी आहे. आपण जे हे लावतो समया, त्या समयातलं जे तेल असतं ना ते सगळं इकडे तिथे पसरलं जातं. जर तुम्ही याच्यामध्ये लावलं तर त्याची जी वात असते ती वात त्याच्यामध्ये जळत राहते, अखंड ज्योत म्हटलं जातं, त्या टाईपमध्ये राहणार आणि वात काही पडणार नाही आणि प्लस आपली समई काही पडत नाही.
गावठी पोहे आहेत ऐंशी रुपये अर्धा अर्धा किलो आहेत. गावठी हातसळी तांदूळ आहेत, आंबेमोर तांदूळ आहे, इंद्रायणी आहे, कोकमा आहेत, कोकमा एकशे साठ रुपये अर्धा किलो. लाल चवळी आहे, हातसडीचे तांदूळ आहेत एकशे साठ रुपये किलो. मटकी आहे, मूग आहे, कुळीद आहेत, वाल आहेत, वड्याचं पीठ आहे, कुळदाची पिठी आहे, कुरडे आहेत, गहू कुरडई, तांदूळ कुरडई, मिरगुंड आहेत, पोह्याची मिरगुंड, पोहा पापड आहेत, गावठी मध आहे, लोणचं आहे, आंब्याचं लिंबाचं मिक्स लोणचं. परत हे आहे नाचणी सत्व आहे, नाचणीचं पीठ आहे, आंबोळी पीठ, घावना पीठ, वडा पीठ, मोदक पीठ, थालीपीठ आहे, गावठी हळद आहे चांगली एकदम. परत खाजा आहे, लाडू आहे, शेंगदाण्याचे लाडू, फडकळे लाडू. परत खोबऱ्याची वडी आहे, गुळाची वडी आहे, गुलकंद वडी, काजू वडी, खजूर वडी आहे, पिस्ता वडी, फणसाचे गरे तळलेले फणसाचे वेफर आहेत.
मालवणी मसाला, गरम मसाला आहे, मालवणी मच्छी मसाला, मालवणी मच्छी मसाला आहे, गरम मसाला आहे, परत मालवणी मिक्स मसाला आहे, पाचशे रुपये अर्धा किलो, चांगल्या क्वालिटीचा आहे. परत मालवणी सा मीडियम मसाला पण आहे, दो दोनशे रुपये पाव किलो आहे. परत हळद आहे, चांगली हळद, गावठी हळद एकशे वीस रुपये पाव किलो, चांगल्यातली आहे. परत लसूण चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे, काळ्या तिळाची चटणी आहे, गोडा मसाला आहे, दोनशे रुपये पाव किलो, एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. असं मालवणी क कडवे वाल पण आहेत बघा, हे एकशे एकशे ऐंशी रुपये अर्धा किलो. परत भरलेली मिरची आहेत, ताकातली मिरची आहे, उडदाचं डांगर आहे, हे शेवया आहेत, गव्हाची शेवया आहेत बघा, गव्हाच्या शेवया आहेत, मँगोच्या शेवया आहेत, हे आपले ऐंशी रुपये पॅकेट. परत खिरीच्या शेवया आहेत, ते सगळे पाचक रस आहे. परत केशरवेल सिरप आहे, गोड पदार्थ बनवतात ते टाकायला. परत कोकणी ठेचा आहे एकदम चांगल्या क्वालिटीचा, योजकचा. गावठी मध पण आहे, प्युअर गावठी मध. द्वारकाचा जाम आहे देवगडचा, चांगल्या क्वालिटीचा जाम, एक नंबर. हे लोक घ्यायला येतात लांबून. परत हे आमरस आहे, प्युअर हापूस आंब्याचा, प्युअर हापूस आंबा आहे, तीनशे साठ रुपये किलो आहे. परत करवंद, करवंद सरबत आहे, करवंद सरबत हे शंभर रुपये आहे.
हे बघा, हे बॅक मसाजर आहे आमच्याकडे. सर्व प्रकारचे मसाज करू शकता तुम्ही त्यामध्ये, पायाला, पाठीला, नेकला, बॅकला वगैरे ऑल पर्पज मसाज होतो त्यामध्ये. आपण नॉर्मल चेअरवरती, कुठल्याही चेअरवरती तुम्ही ठेवू शकता त्याला, सोफ्यावर, बेडवर, कुठेही ठेवा. तुम्हाला लेगसाठी वापरायचं असेल तर असं लेगसाठी यूज करू शकता तुम्ही याला संपूर्ण बॉडीला. दुसरी वस्तू आमच्याकडे हिटिंग बॅग आहे ही. त्याला पाच मिनिटं गरम करायची, एक ते दीड तास बॅग गरम राहतो. हे तुम्ही घरामध्ये आरामशीर बसून शेकू शकता, कमरेला, पायाला, पाठीला, नेकला, बॅकला वगैरे. पायाच्या पोटऱ्यांसाठी वापरलं जातं. तिसरं प्रॉडक्ट आमच्याकडे हे आहे. आता जे हल्ली आपण बाहेर मसाज करायला जातो ना, कास्यवाटी मसाजर म्हणतात त्याला, त्याच्यावरती आपल्याला दोन पाय ठेवावे लागतात. तुपाची मसाज केली तर दीडशे ते दोनशे रुपये घरा आपण चार्ज देतो बाहेर. हे तुम्ही घरामध्ये तुम्ही याला यूज करू शकता तळव्यांसाठी वापरायला.
जी बॉडीतली हीट असेल, उष्णता असेल, ते पूर्णपणे काढून टाकतं. मेन वैशिष्ट्याने झोप वगैरे आपल्याला शांत लागते. ही रोज तुम्ही यूज करणं गरजेचं आहे आणि चांगलं असतं वापरायला. तिसरं प्रॉडक्ट हे आपल्या डोळ्यांचं आहे, डोळ्यांना लावायला. आपल्या डोळ्यांवर जो येणारा ताण असतो, घरामध्ये आपण टीव्ही पाहतो, कॅम्प्युटरपाशी बसतो, उन्हात चालतो, डोकं तापते किंवा डोळे गरम करतात, त्यासाठी वापरायला हे याचे फायदे आहेत पूर्णपणे. हे कुठलाही व्यक्ती याला यूज करू शकते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत पूर्ण फॅमिली. याला वेलक्रो आहे, ऍडजस्ट होतं पूर्णपणे. हे ॲक्युप्रेशरची चप्पल आहे, सिलिकॉनची, ब्लड सर्क्युलेशनला वापरायला. पायाला मुंग्या वगैरे येतात, गोळे येतात, ब्लड सर्क्युलेशन त्यासाठी. याची प्राइस तशी मार्केटमध्ये सिक्स सेवन आहे, इथे डिस्काउंट तुम्हाला फाय हंड्रेडला मिळेल. प्रॉपर सिलिकॉनचे आणि लाईट वेट आहे, वापरायला हलका आहे एकदम, डॉक्टर चप्पल म्हणतात त्याला. तशा प्रकारे हे गन मसाजर आहे, पूर्णपणे बॉडीवरती तुम्ही यूज करू शकता गन मसाजर. याच्यामध्ये हे अटॅचमेंट पण आहे. आपली कॉस्टिंग याच्या याची कॉस्टिंग आहे तशी सत्तावीसशे पन्नास, इथे घेतलं तुम्हाला बावीसशे पन्नासला मिळतो. आवडलं असेल किंवा अजून छोटे मोठे आईस बॅग वगैरे आहेत आपल्याकडे. इथे आमच्या स्टॉलचं नाव आहे S S K enterprises, stall number आहे बेचाळीस.
Baby frocks just born baby sixteen नंबरपासून आहे माझ्याकडे अवेलेबल. वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये तुम्हाला बघायला मिळतील असे. साईज वाईज प्राईज आहे, थ्री हंड्रेडपासून स्टार्ट आहेत. अँड त्याच्यानंतर लहान मुलांचे शर्ट्स आहेत माझ्याकडे. तीन चार वर्षाचे मुलं असतात ना, त्यांच्या साईजपासनं असे. त्याच्यानंतर स्मॉल साईजचे असे लॉंग कुर्ते आहेत. वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला इकडे बघायला मिळतील माझ्याकडे, पॅटर्न्स वगैरे. हे थाउजंडपासनं आहेत. आणि शॉर्ट टॉप्स अवेलेबल आहे डेनिममध्ये. S to five X L size आहे सगळ्यांमध्ये, लेडीज वेअरमध्ये माझ्याकडे. त्याच्यानंतर तुम्हाला असे जॅकेट्स मिळतील डेनिमचे. त्याची प्राइस थाउजंडपासनं आहे. सायझेस त्याच्यामध्ये पण आहेत आमच्याकडे अवेलेबल. आणि हे असे टू वे जॅकेट्स पण आहेत, रिव्हर्सेबल आहे हे, तुम्ही दोन्ही साईडनी घालू शकता. हे पण थाउजंडपासूनच आहे आता आमच्याकडे, thousand to eleven hundred size wise price आहे. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे वन पीस पण आहेत. ह्याची प्राइस अकराशे पासून आहे, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, साईज वाईज प्राइस आहे. प्लस डंगरी आहे, जेंट्ससाठी शर्ट्स मिळतील तुम्हाला. सायझेस सगळ्यांमध्ये अवेलेबल आहे. आणि हे सगळे आमचं प्री वॉश पीस आहे. अं, ते वॉशिंग मशीनमध्ये तुम्ही डायरेक्ट वॉश करू शकता, अजिबात श्रिंक होणार नाही. प्री वॉश असल्यामुळे अजिबात आटणार नाही आणि रंग पण जात नाही.
ही ट्रॅव्हल बॅग आहे, फोल्डिंग आहे, व्हील पण फोल्डेबल आहेत आणि याची किंमत आहे बाराशे रुपये. परत हे नवरात्रीसाठी पाऊच आहेत डझनाच्या हिशोबाने, साडेचारशे पाचशे त्या हिशोबाने हे डझनाचे पाऊच आहेत. हे गॉगल केस आहेत, हे दोनशेला एक आहे, बावीसशे रुपये डझन आहेत. परत असे छोटे पाऊच आहेत, कॉईन पाऊच आहेत, शंभरला एक आहे, हजारला बारा आहेत. तर हे वॉलेट आहेत, टू फिफ्टीला एक आहे. तसेच या इम्पोर्टेड बॅग आहेत, सिक्स फिफ्टीला आहेत, फाय फिफ्टीला आहेत. परत या बोगो बॅगा आहेत, फाय फिफ्टीला एक आहे, त्याच्यामध्ये मोठी साईज सेवन फिफ्टीला आहे. परत या कॉटनमध्ये तीनशेपासून स्टार्ट आहेत, ते साडेसातशेच्या रेंजमध्ये आहेत. ह्या इम्पोर्टेड आहेत, गवतापासून बनवलेल्या, साडेपाचशे रुपये डझन आहेत. तसंच ह्या समरवाल्या आहेत, पंधराशेवाल्या आहेत, ह्या पण बाराशेमध्ये आहेत, इम्पोर्टेड पीस आहेत. मग ह्या लॅपटॉपच्या बॅगा आहेत. आणखी मग या लहान मोठ्या सगळ्या बॅगा आहेत, पाचशेच्या रेंजमध्ये आहेत.
हे पॉंडिचेरी बेड येणार, गादी चटई, वॉशेबल येतं. दोन्ही बाजूने आपण याला वापरता येतं बघा. आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने याला वॉश करून पुन्हा आपल्याला वापर करता येतो. गवतापासून बनवली जाते. याचा पाठ, मान, कंबर दुखते याच्यासाठी उपयोग होतो आपल्याला. हे ओलं झाल्यामुळे खराब होत नाही, एकदम हलकं असतं बघा. लहान मोठ्या साईजमध्ये येणार आहे. फोल्ड करून असं आपल्याला ठेवता येतं. ही मी दाखवतो, ही तीन बाय सहाची आहे. मग याच्यापेक्षा मोठ्या, ही तीन बाय सहाची आहे, याची प्राईस अठराशे रुपयाला येणार. आणि याच्यापेक्षा मोठ्या पाहिजे, मोठ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर हे साध्या चटई येतात, प्लास्टिकच्या जशा वापरतो तशा आपण गवताच्या फोल्डिंग चटई बघा. याच्यामध्ये पण लहान मोठ्या साईज येतात. हे आपल्याला दोन फोल्ड पण बसण्यासाठी उपयोग होतो किंवा झोपण्यासाठी उपयोग होतो. हे पण वॉशेबल आहे. याची किंमत सातशे रुपयाला येते सर. लहान साईज सातशे रुपयाला आहे, मोठी साईज बाराशे रुपयामध्ये येते. हे पण वॉशेबल आहे, धुवून परत वापरता येते. हे बसायचे आसन आहेत, देवाची पूजा पाठ वगैरे आपण करतो त्याच्यासाठी. याची किंमत दोनशे रुपयाला येते. अशा याच्यामध्ये अशा गवताच्या बॅगा येतात, हँडमेड बनवलेल्या, हाताने बनवलेल्या बॅगा असतात या, वॉशेबल. याची किंमत सहाशे पन्नास रुपयाला आहे सर. या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा आपल्याकडे अवेलेबल आहेत, छोट्या मोठ्या साईजच्या. असे सगळे गवतापासून बनवलेल्या वस्तू असतात. आपल्या विरारमध्ये विरारमध्ये शॉप आहे. मग आपला नंबर आहे eight six nine one zero eight three zero three nine.
बड़ी सौंफ में है मुखवास, जीरा गोली, अनारदाना, डाइजेस्टिव चूर्ण, पान मुखवास है, गुलकंद पान, आंवले में मध आंवला है, हनी आंवला मसाला, ये स्वीट आंवला, स्पाइसी मैंगो कैरी, ये जीरा मैंगो, स्टोन चॉकलेट्स, ग्रेप्स का द्राक्षावटी, बड़ी सौंफ में मिक्सर, चिंच गोली लास्ट में चिंच, वन फिफ्टी का पाव किलो, टू हंड्रेड का पाव किलो है पान मुखवास। ये ड्राई फ्रूट पान है, ये दो सौ का पाव किलो है, टू हंड्रेड का पाव। ये मिक्स फ्रूट है, थ्री हंड्रेड का पाव किलो है, सगळे सीड्स मिक्स। ये मिक्स है seeds, seven seeds, all seeds mix. ये थ्री हंड्रेड का पाव किलो है। मिक्स मुखवास इधर सॉल्टेड, शुगर फ्री, डायबिटीज़ वालों के लिए अच्छा मुखवास है एकदम।
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता. मी गेले तीन वर्ष या ग्राहक पेठेत येते. एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतात आणि विशेष म्हणजे खाण्याची जी जय्यत होते, कपडे बघायला मिळतात आणि आता सणवार येत आहे, गणपती नुकतेच येऊन गेलेत, तर एकाच ठिकाणी जास्त न फिरता आपल्याला हवं ते हव खरेदी करता येतं आणि जे छोटे छोटे उद्योग आहेत त्यांनाही प्रोत्साहन देता येतो. त्यामुळे खरंच बरं वाटतंय की आपण यांना हातभार लावतोय आणि कुठेतरी खरेदी करून त्यांचंही आपण प्रोत्साहन वाढवतोय आणि त्यांनाही मदत करतोय. तर माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की प्लीज या ग्राहक पेठेला भेट द्या आणि सगळ्यांचा प्रोत्साहन वाढवा आणि त्यांचा उद्योगाला हातभार लावा.
ॲक्च्युली मला एक ग्राहक पेठेची माहिती माझ्या बहिणीकडून मिळाली. त्यांच्या इथे ठाण्याला भरते म्हणजे, तर तिची बरीचशी खरेदी तिथून ती करते. तिला खूप आवडतं म्हणजे हे ग्राहक पेठेचं. तिच्याकडून मला या ग्राहक पेठेची माहिती मिळाली. तर आता इथून जे जात पास होताना दादरला दिसली जवळ, म्हणून मग आम्ही इथे आलो तिला. आता बघू काय आवडतं, काय कसं काय ते.
हे सीलर आहे ताई. जसं घरामध्ये दुधाची थैली, ऑइल थैली, प्लास्टिकच्या थैल्या घरी आणतो आपण, हा प्रकार आहे कटिंगचा आहे. जर थैली आपण ओपन केली ताई, असं ऑन करायचं, लाईट छोटंसं चालू झालंय, दोन सेकंड याला पकडायचं आहे आणि हळू सोडत जा. दुधाची थैली, प्लास्टिकच्या थैल्या, वेपरचे पॅकेट्स या प्रकारे आपण लॉक केले. याला युएसबीचं चार्जर असतं ताई, सी टाईपचं. एक तास चार्ज झालं की बारा तास हे चालणार आहे तुम्हाला. चार्जिंग करायचं आणि वापरायचं आहे. बाहेर गेलं तर साडेचारशे रुपयाला सेलिंग आहे, इथे आपल्याकडे तीनशे रुपयाला पडतं. हे गॅस लायटर आहे बघा चार्जिंगचं, मेणबत्ती, दिवा, कापूर, धूप जाळण्यासाठी छान वापरता येतं. फ्लोअरचे डस्टर आहेत, लादी फरशी पुसायला कापड आहेत. हा लायटर आहे बघा चार्जिंगचा, मेणबत्ती लागते, दिवा लागतं, कापूर जातं, धूप जाळायला सुंदर प्रकारे याचा वापर आहे. एक तास चार्ज करायचं, सहा महिन्यापर्यंत चालणार. जसं दिवाळीला पंता लावतो, पंती लावायला सुंदर वापर जाणार. सेकंडामध्ये पंचवीस पंता लागणार. कापूर, धूप, लोभान, ऊस जाळायला सुंदर प्रकारे याचा वापर आहे. मेणबत्ती, दिवा, कापूर लावायला छान प्रकारे यूज आहे. हे भांडी घासायला स्क्रबर येतात. जसं नॉनस्टिकची भांडी, स्टील भांडी, काचेची भांडी, गॅस स्टोव, गॅसची शेगडी, ओटा साफ करायला सुंदर वापर जाणार. भांड्यांना स्क्रॅचेस पडत नाही सर. तीन ते चार महिन्यामध्ये स्क्रबरची लाईफ आहे. शंभर रुपयाला तुम्हाला तीन पीस येतात असे, हंड्रेडला तीन आहेत. हे स्लायडिंग साफ करायचं ब्रश आहे. पाण्यामध्ये याला ओलं करायचं, स्लायडिंगच्या दोन्ही ट्रॅकमध्ये फिरवायचं, धूळ माती याच्यामध्ये चिटकली येणार, धुवायचं, पुन्हा त्याचा वापर करायचा. जसं सोपकेस ठेवायला आहे, स्टँड येतं, वॉशिंग मशीनचे बॉल्स आहेत.
बेसिनचे कॉर्नर, टाईलचे कॉर्नर घासायला ब्रश येतात. सिंकचे कॉर्नर साफ करायला सुंदर प्रकारे. तंदुरी जाळी आपली गॅसवरती ठेवून वांग वांग पापड, रोटी वगैरे भाजायला छान प्रकारे. दार काढायचं आहे, नाईस शॉर्पनर आहे. टॅपला लावायला शावर येतं, मोठं होतं, लहान होतं, मुवेबल आहे, फ्लेक्झिबल आहे, असं फिरवताना पाईपला, तोटीला, टॅपला डायरेक्ट याचा वापर आहे. हे कणिक मळायचं आहे, पीठ मळायला सुंदर प्रकारे वापरा. पीठ घ्यायचं, पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि याला फक्त फिरवत जायचं. पिठाचा गोळा तयार होणार छान प्रकारे याच्यामध्ये. सुंदर यूज आहे. किचन सिंकची जाळी आहे, सिंक ड्रेनर मध्ये टाकायला, सिंक मध्ये, बाथरूम मध्ये, बेसिन मध्ये लावायला सुंदर यूज आहे. हे ट्रॅव्हलिंग सोप आहे. बाहेर कुठे गेला तर साबण घेऊन जायचं आपल्याला. साबण याच्यामध्ये वेस्टेज जात नाही, पाणी बाहेर पडत नाही, लीक होत नाही. सोप ठेवायला छान प्रकारे याचा वापर आहे. तो शंभरला आयटम आहे. हा एक अ, कपड्याचा साबण ठेवायचा ब्रश आहे बघा, छान प्रकारे साबण ठेवायचं कपड्याचा ह्याच्यात. साबण ठेवल्यानंतर याला बंद करायचं. स्टार्टिंगला दोन थेंब पाणी टाका, साबण ओला होणार. कपड्याला साबण पण लागतं आणि ब्रश पण लागतं. वीस टक्के आपली साबणाची याच्यामध्ये बचत करणार आहे.